देख ले, आंखों में आंखें डाल के देख ले, चूम ले, होठों में होठ डाल के चूम. उठ की. झालं पण उठ. उठ.
सरक पर लागू नाही.
लागत नाही तुला, उठ.
सरक पर.
पेंडा बांधायला गेलताव काय? पेंड्या बांधायला गेलताव. 2 एकरच्या पेंड्या बांधून सकाळ सकाळी लवकरच गेलताव, नाश्ता करून झालं सगळं बांधून निवांत झाला. म्हणजे अजून बांधायच्या आहेत दुसऱ्या, पण त्या पिकल्या नाहीत ना अजून. काय ग, आज मग निवांत एकदम रिलॅक्स, एकदम आराम करणार आहे निवांत.
आहे फुफा.
काय करणार मग आज दिवसभर? निवांत आराम. हा.
चावी हाय फुकरीच्या.
ए, बोल इकडं. काय करणार आज निवांत? सगळ्या ताईंना फीना जरा हाय हॅलो कर. निवांत झाले म्हणा, मी निस्ता इथं बसून खाते म्हणावं आता.
हाय तर बस.
मग काय, कुठं कामाला जाणार आहे का आता?
फुफा, चावी तर.
चावी नाही घराची. नाही, कुलूप उघडायचं नाही आता. घराचं पण काम करायचं एक दोन दिवसात. जरा दाखवेल तुम्हाला मी नंतर. एकदम अचानक घरी आला बरं काय. आम्ही एकतर वैतागून पेंड्या बांधून सकाळी आंघोळ झाली की नाश्ता केला की लगेच पळून गेलेलो आम्ही. येऊन नुसतं अजून दरवाजा पण उघडला नाही बघा. कुलूप आहे तिथं अजून सरक, कुलूप पण अजून नाही उघडायला. चप्पल काढून नुसतं असा उभा राहिलोय तवर आमचे बाबा लागले माग, राशन आणला नाही सकाळी जाऊन. आता कामाला जायचं होतं ना मला. बोललो मग माणूस वैतागून येत्यात काम करून एकदम वैतागून. हं? त्यांनी लागले माग लगेच. शेळ्यांसाठी पाला पाचोळा आणला खायला, टाकलं त्यांना. रोहन तिथं बसलाय आता. तो सोमवारपासून जाईल शाळेत. सोमवारपासून त्याला आता पेंड्या बांधवा अखर काय करू, त्याला नाही ठेवणार घरी, तो जाईल शाळेत. हे एवढं पाला आणला सो याला शेरडाला. काही आपलं एक बोकड आहे हे आणि तिथं एक शेळी आहे, त्यांना लागतंय. माझा राग पोरावरती काढायले, पायानं असं मारून द्यायला सरक बाजूला म्हणून. अहो वैतागून आत्ताच आला तवर राशन आणलं नाही जाऊन. नुसतं जीवाला असा आरामच नाही. चिडले आज माझ्यावरती, मी पण चिडलो त्यांच्यावरती.
काय तर नाकात जीव येतोय काम करू करून. त्याला रोहनला सुद्धा, रोहन सुद्धा थकून जातो दिवसभर. त्रिशा तिची खानदान पाठ सोडतच नाही, अशी लटकून राहते माग. ज्वारी ज्वारी करून मरायला आला रे बाबा. आता नाही निवांत असणार आहे आता. तरी पेंड्या बांधायचं आहेच म्हणा आणखीन. अजून एकदा मस्त आंघोळ करतो. अवतार जरा खराब झालाय. जेवण करतो, खा की मग. तुला खाऊ नको म्हणतोय काय? कर की मग जा. मला नको, मी थांबून करणार आहे. चिडलेत. बरं वाटेना मला, छातीत दुखायलंय माझ्या. शर्ट खुश झाले आज. रोज भेटत नाही ना असं गवत वगैरे काढायला, टाइम मिळत नाही. आज काढला.
पावभाजी थोडा.
सगळ्यावरच जोर पडलाय, सगळ्यांचा जोर माझ्यावरती काढा तुम्ही.
जो दादा ते टांगतो तुनी देव देमलो तो.
आज सगळ्यांचा राग त्यांच्यावरतीच निघतोय. सगळेच वैतागून आलेत आणि उगं बसू द्यायला गेलेत. हेन तेन हेन तेन. आम्ही उगाच कामावर ना आलाव असं वाटायला, तिथं शेतात राहायचं होतं, मग तर बडबड नसती ती. त्रिशा, तो काका तो काय करायली ही कवापासनं काका काका काकाला घेऊन या म्हणते, म्हणजे दादांना आपल्या कल्याणच्या घेऊन या, घेऊन या. तो दादा बघतोय व्हिडिओ, तो काका बघतोय, तो काका तो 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 तिथं बसलाय, तो तो त्या खुर्चीवर बसलाय, तो की तिथं त्रिशा, तो काका ह्यो ह्यो खुर्चीवर बसलाय, बघ बघ खुर्चीवर काका बसलाय, तो तो आ पप्पी घे मागतोय काका, दे पप्पी काकाला. दिसला काका? आ, मला एक I love you Trisha, I love you Trisha.
कोणती का?
हा, I love you. काय खाणार आहे तू आता?
हा, I love you तो ना. कशी बघती? I love you म्हणतो तुला मी. काय खाणार आहे तू? जामून. जामून. ए, काढते तोंडातून. काय खाणार आहे सांग. काय खाऊ आणायचंय तुला? लागतंय तर का काय खाणार आहे सांग. गेले पळून. कशी बघते, अशी बघते तिरकस असं करून. लय लाडात येते ती. ये इकडं ये, तो काका बोलवतोय तुला, ये. ह्यो काकाशी बोल. फोन आलाय काका. हॅलो, हा दादा, हो का त्रिशाशी बोला. धास धास बोल धास. काका तुला पैसे, काकानं दिले पैसे. Thank you म्हण, thank you म्हण काकाला. गेले पळून. एवढ्या लवकर भूक पण लागली काय?
सर पप्पा.
जेवायला बसायला.
आणि आता
आचो काही कमी.
एक दोन्ही.
मला नाही.
एक काय मात्र.
कढई पडी मारली तू.
आम्ही सकाळी कुठं असा पोटभर नाही ना काही खाऊन गेलो. नाश्ता गडबडीनं थोडाफार केला आणि पळून गेलतो.
मी लोकनी.
खावा खावा, मला नको.
पप्पा.
हाय का मला का नाही? मला वाटताव का नाही?
यो मार नाको बकरा.
बकऱ्यानं दिली टक्कर त्रिशाला, दिला बरं का? दाखव कुठं मारलं. जोरात मारलं काय? बकऱ्यानं मारलं. अयो, दवाखान्यात जाऊ चल. मला जेवायला कोण वाढना पण मी खाणार पण नाही.
अपोजिट करून द्या मार म्हणले जाऊन.
आज बाबांवरती सगळ्यांचा राग निघायला. ए गप, ए गप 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 गप. ए, तू गजर येडी सुरी येडी पोरगी आहे म्हणती. बघितलं का? येडी छोरी हो म्हणजे पागल पोरगी आहे मी असं म्हणते. दगड मारू द्या म्हणते. आंबा फिंबा मस्तच खायलेत. मला नाही का खायला? हा, मला नाही. बघा त्रिशा पण नाही म्हणायली. मग कसा खाणार मी? जाऊ द्या, खाऊ द्या, बसतो असाच.